गुरुचं नामस्मरण केलं आणि त्यांच्या बायकांनी सुद्धा गुरुचं नामस्मरण केलं. क्षीरसागरवरचा महाविष्णू ते गुरुचं नामस्मरण करत होते, अष्टभैरव गुरुचं नामस्मरण करत होते. आणि या सर्व सृष्टीमधल्या दैवतांना जे पद मिळालं, प्रत्येक पद मिळण्याच्या मागे गुरुचा आशीर्वाद होता. ब्रह्मदेवाला सत्यलोक भेटलं, गुरुचा उपकार. आणि विष्णूला वैकुंठ सापडलं, गुरुचा आशीर्वाद. महादेवाला कैलास सापडलं, गुरुचा आशीर्वाद. महाविष्णूला क्षीरसागर सापडलं आणि गुरुची कृपा. आणि तुम्हाला सुद्धा जे स्थान मिळते ते फक्त एका गुरुच्या कृपेनं मिळते. आणि म्हणून गुरु से कोई नहीं बड़ा दीवाने क्यों गफलत में पड़ा. गुरु से कोई नहीं बड़ा दीवाने क्यों गफलत में पड़ा.
ओ गुरु से कोई नहीं बड़ा दीवाने क्यों गफलत में पड़ा. गुरु से कोई नहीं बड़ा दीवाने क्यों गफलत में पड़ा.
गुरु से कोई नहीं बड़ा दीवाने क्यों गफलत में पड़ा. आणि म्हणून देव कर्म आणि म्हणून देव कर्मभूमीला आले. आणि भक्तांनी जर गुरुची भक्ती केली नसते, गुरु या कर्मभूमीला आले नसते. देव कोणामुळे आले? भक्तामुळे. देव अगोदर निर्गुण होते, सगुण झाले. कोणामुळे झाले? तुमच्यामुळे झाले. निर्गुणाचा सगुण झाला भक्ता कारण. कोणाच्या कारण? भक्ता कारण. आणि भक्त म्हणाला विना कारण. भक्ताच्या टाळक्यात कुठं फिटवाले? हा, निर्गुणाचा सगुण झाला भक्ता कारण. आणि भक्त काय म्हणालाय? निर्गुणाचा सगुण झालाय विनाकारण. आणि आमच्या जीवाला ताप लावलेला, करा भंडारे अन्नदान. ऑर्डर आहे ना? मात्र गुरु फक्त तुमच्यामुळे आले कर्मभूमीला, हे लक्षात असू द्या. आणि म्हणून तुम्हाला अन्नदान लावले. तुमच्याकडून नामस्मरण, तुमच्याकडून जाते. जे कोणी म्हणतात त्याच्यासाठी नाही, जे व्यसन करतात त्यांच्यासाठी कशाला येईल. गुरु कोणामुळे आले? भक्तासाठी, जीवासाठी अवतरले देवदत्त. जीवासाठी अवतरले देवदत्त. घ्यावे साधून आपुले हित, घ्यावे साधून आपुले हित, घ्यावे साधून आपुले हित.
अवतरले देवदत्त, जीवासाठी अवतरले घ्यावे साधून आपुले, घ्यावे साधून आपुले, घ्यावे साधून आपुले.
कोणासाठी आले? जीवासाठी आले. या जीवाला चांगला मार्ग लावण्यासाठी, या जीवाचं व्यसन मुक्त करण्यासाठी गुरुकर्म भूमीला आले. जीवाला गुरु मार्ग लावण्यासाठी आले. कोण्या मार्गाला अवांतर फिरू नये भक्त, कोण्या मार्गाने जाऊ नये, त्याला गुरु मार्गाचं वळण लागलं पाहिजे, त्याला नामस्मरणाचं लय लागलं पाहिजे, त्यांना अन्नदान करण्याची सवय झाली पाहिजे, सेवा करण्याची आवड त्यांच्या अंतःकरणामध्ये निर्माण झाली पाहिजे. यासाठी गुरु या कर्मभूमीला धावून आले. आणि अशीच भक्ती आत्री अनुसया माईनं केली. आत्री अनुसया माई तुमच्यासारखी संसारी होती आणि संसारामध्ये राहून गुरु महाराजाला आणण्याचं काम अनुसया माईनं केलं. आणि तुम्हाला सुद्धा दत्त महाराजाला गुरुला तुम्हाला आणायचं आहे. आणि अशीच बोरगाव मध्ये साहेबराव पाटील, प्रेमराव पाटील भक्ती करत होते. त्यांनी गुरुला आणलं साहेबराव पाटलांनी. आणि भावाचं प्रेम होतं दोघा भावाचं, आणि प्रेमानंदाला बोलावून घेऊन विचारले आपल्याला गुरुला आणायचं आहे. साहेबराव पाटलाचे बंधू कोण होते? प्रेमराव होते ना. हो. आणि त्या दोघांनी मिळून हा नियोजन लावलं कार्यक्रमाचं. अगोदर गावामध्ये मंदिर नव्हतं, हळूहळू त्यांनी मंदिराची स्थापना केली, मध्ये कीर्तन ठेवलं. आणि आता मला त्यांच्या मुलाने सांगितलं, मला सुद्धा आठवण नव्हती, त्या काळामध्ये आमचे गोरे राऊरचे त्यांनी एक मूर्ती आणली होती, दत्तमूर्ती. त्यांनी म्हणले महाराज मूर्ती आपल्या मंदिरात बसूत माहूरला. मी त्यांना सांगितलं माहूरच्या मंदिरात मूर्ती नको, त्या काळात जुना काळ होईल, कमीत कमी या काळाला वीस वीस वर्ष होऊन गेली, वीस पंचवीसचा काळ आहे. आणि मी त्यांना सांगितलं होतं, आता आठवण करून दिले, दोघंही मला भेटले होते, आता दूध प्यालो होतो मी तिथं, बोलत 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 मला सांगितलं. मग मी त्यांना सांगितलं मूर्ती इकडे नका, एक साहेबराव पाटलाचे, साहेबराव पाटील नावाचे एक भक्त आहेत, त्यांनी मंदिराचं बांधकाम सुरू केले, त्यांना आपल्याला मूर्ती द्यावी लागते, आपण तिथं नेऊन बसू. मग त्यांनी माझं ऐकले आणि या ठिकाणी इथं मूर्तीची प्राण प्रतिष्ठाना या ठिकाणी झाली. आणि दरवर्षी अन्नदानाचा कार्यक्रम होतात. मग आणण्याचं काम कोण केलं? साहेबराव पाटील संसारी माणसांना आणण्याचं काम केलं, प्रेमराव पाटलांनी आणण्याचं काम केलं. हे संसारी होते आत्री अनुसया माईसारखे. मूर्ती देणारे संसारी होते गोरे, आणणारे संसारी, मूर्ती देणारे संसारी आणि मंदिराचं बांधकाम करणारे सगळे गावातले लोक संसारी. हे याला इटला इट दिलेले कोण होतं? संसारी लोक होते. आणि मूर्ती बसल्यानंतर मूर्तीची ज्या दिवशी स्थापना झाली आणि तेव्हापासून मी कार्यक्रमाला येतो, कार्यक्रम करणारा कीर्तनकार तुमचा गुरु ते सुद्धा आहे संसारी. आणि उभा टाकून कीर्तन करताना भजन जे कराले ते सगळे संसारी. कमाल आहे. हा? आणि उद्धार ऐकणारे सगळे संसारी. आणि स्वयंपाक सुद्धा केलंय संसारानं. आता खायचं आहे संसारवाल्याला आणि कीर्तन ऐकायचं आहे संसारवाल्याला, उद्धार करून घ्यायचा आहे तुमचा. पहा, आणि हे सगळे किमया गृहस्थाश्रमवाल्याची आहे. आणि अनुसया माईनं साठ हजार वर्ष नामस्मरण केलं. एकटाच माणूस काम करते, आणण्याचं काम एकानं केलं आणि अनेकाचं दर्शन व्हायला. आता किती लोक एका जागी जमलो. आता सुभाष पाटील कार्य तत्पर त्या काळात होते, मात्र थोडं माग माग राहत गेले. आता आता असे पुढे आले, नका नका म्हणत गेले. आता ज्ञान कळालं, आता दत्तभक्ती काय आहे हे त्यांना कळाली कळाली. आता ते दत्तभक्तीमधून त्यांना घरचे जरी पोरं आणि नातू जरी म्हणले दत्त सोडून द्या, ते त्याला सोडतील, मात्र दत्ताला सोडणार नाहीत, हे मी विश्वास देतो. होऊ द्या एकदा टाळ्या. मात्र अजून एक बोलतो, त्यालाही सोडणार आणि मलाही सोडणार. हो द्या टाळ्या. बरोबर आहे. मग अनुसया माईनं साठ हजार वर्ष नामस्मरण केलं. साठ हजार, एक दोन दिवसाचा नाही, आपल्याला एका दिवसाचा कार्यक्रम कसं वाटलं आपल्याला? महाराज लवकर यावं की नाही, लवकर उभा टाकावं की नाही, लवकर. अरे साठ हजार वर्ष करताना अनुसया माईला काय वाटलं असेल एवढं दिवस? साठी सहस्र वर्षे अनुष्ठान करते झाले दोघे जण, आकाशवाणी अलक्ष्य पदावरून आणि झाली आज्ञा अविनाशी. साठ हजार वर्ष भक्ती केली. भक्ती एकट्याची नव्हती, भक्ती दोघांनी मिळून केली. भक्ती दोघांची होती. कुठं मालक देवदेव करते, कुठं मालकीन नको म्हणते, कुठं मालकीन देवदेव करते, कुठं मालकाचा विरोध होते. काय उठसुट दत्त दत्त म्हणायचे, आला की महाराज बोंबलत फिरालीस. मात्र जेथे दोघाचे एक मन,
येथे दोघांचे मन,
तेथे नाही बापा विघ्न, तेथे नाही बापा विघ्न,
जेथे नाही बाबा विघ्न, जेथे नाही बाबा विघ्न,
जेथे नाही बापा विघ्न, जेथे नाही बापा विघ्न.
जेथे नाही बाबा विघ्न, जेथे नाही बाबा विघ्न.
जिथे दोघांचे एक मन तिथं कुठलंही विघ्न नाही. आणि म्हणून तीच परंपरा आज त्यांची मुलं चालवित आहेत. आता सुभाष पाटलांना सांगितलं, अभिमानाची गोष्ट आहे महाराज आमच्यासाठी म्हटलं. म्हणलं बरोबर आहे, भाग्य लागते. बापानं केलेले पोरानं करायला भाग्य लागते आणि पोरानं करायला त्यांच्या पोरानं करायला भाग्य लागते. आणि भाग्याशिवाय ह्या गोष्टी घडत
नाही.
आणि सगळ्याच्याच मनामध्ये आहे आपले लेकर दत्त दत्त म्हणा, आहे की नाही तुमच्या सगळ्याच्या मनात? मग कोणाचा बाप दत्त दत्त म्हणते, त्याचं पोरग मुद्दा म्हणते इठल इठल, त्या बापाच्या पुढीच म्हणते इठल इठल इठल. अरे थांब रे म्हणते. आणि त्याची बायको त्याला सांगते, तुमचा बाप आला की जरा इठल इठल जोरात म्हणा. हा म्हणते की नाही? कुठं हे भानगड चालू आहे, बायाकडे येते ते. आता त्याला काय म्हणायचं ते म्हणून दे बाबा, आपलं गप्प बसा. हा, आणि आपल्याला नामस्मरण करायचं आहे, त्याला किती जोरात म्हणू द्या, तुम्ही हळू म्हणा. कोणतं नाम? भोळ्या भाविकासी जपा मंत्रावळी,
भोळ्या भाविकासी जपा मंत्रावळी,
भोळ्या भाविकासी जपा मंत्रावळी,
भोळ्या भाविकासी जपा मंत्रावळी,
दत्त नामावळी सोपा जप, दत्त नामावळी सोपा जप,
हो दत्त नामावळी सोपा जप, दत्त नामावळी सोपा जप,
आ दत्त नामावळी सोपा जप, दत्त नामावळी सोपा जप.
हो दत्त नामावळी सोपा जप, दत्त नामावळी सोपा जप.
आकाशवाणी झाली साठ हजार वर्ष नामस्मरण केल्यानंतर. कुठून झाली? अलक्ष्य पदावरून झाली, म्हणजे दर्शन झालं. संध्याकाळी स्वप्न पडलं, आणि म्हणून महाराज अनंत ब्रह्मांड उल्लंघून द्वादश मंडळाचा केवा कवना, अनंत शून्य मागे सारुण अन आलो तुझ कारणे. दत्त महाराज म्हणतात अनुसया माईला, माय तुझी भक्ती पाहून आलो. म्हणजे देवाला फक्त भक्तीची गरज आहे. तुमची किती जमीन आहे, किती जायदाद आहे, किती तुम्हाला धन आहे, किती संपत्ती आहे याची गरज गुरुला नाही. गुरुला फक्त तुम्ही भक्ती कशी करता या भक्तीची गरज आहे. आणि हे भक्ती करत असताना अनुसयामाईची भक्ती पाहून गुरु कर्मभूमीला आले. अनंत ब्रह्मांड उल्लंघून आले. अनंत शून्य मागे सारून अन आलो तुझ कारणे. क्षीरसागर महासुंदराने कैलास शिखर, शुद्ध वैकुंठ मनोहारे, सत्यलोक भ्रम्याचे, स्वर्ग लोक उल्लंघून पाहिले गणाचे भुवन, अष्टदेव एवढीचे स्थान, आणि आलो कर्मभूमीवरे. कर्मभूमी माझे, कर्मभूमीला इथं आते अनुसया पुण्य पवित्र, ती जाणती गा सकळ सूत्र, तिने उद्धरिले कुळ गोत्र, दिगंबर नाम स्मरणे. या कर्मभूमीच्या ठिकाणी अत्री अनुसयामाई पुण्य पवित्र आहे. अनुसयामाईला पुण्य पवित्र हे नाव का आलं? अनुसयामाय कोणी जरी आपल्या घरी आला तरी अनुसयामाई उपाशी जाऊ देत नव्हती. अन्न छत्र अनुसयामाईकडे होतं, अन्नदान होतं.